मग आम्ही परत जायचं, मागे यायचं.
अजिबात माघारी यायची गरज नाही.
झोपूनही आनंद घेत आहेत मोर्चाचा.
इथलं आमचं उपोषणाचं अस्त्र आहे ते आम्हाला आम्हाला महात्मा गांधींनी जसा इंग्रजांच्या विरुद्ध सुद्धा उपोषण केलं, मग आपली लोकशाही आहे, लोकशाहीत आम्हाला अधिकार आहे, घटनेनं अधिकार दिलाय, म्हणून दादाला तिथं बसू द्यावं, पाच हजार आंदोलकाला बसू द्यावं आणि त्यांच्या येण्या जाण्यासाठी जेवणाच्या गाड्या आहेत, सगळ्याला जेवायला पाण्याची सुविधा महापालिकेने करावी किंवा आमच्या गाड्या तिकून येत आहेत तेवढ्या गाड्या सोडाव्यात, ही विनंती आहे.
लोक आम्ही सामान भरलेलं आहे, त्यांना फक्त जेवण करू द्या, आम्ही गाड्या काढणार आहे.
गाडीत बसवा, जेवण करा म्हणा, चला. मग आम्ही परत जायचं, मागे यायचं.
अजिबात
ह्याच अशा धोकाबाज राजकारण्यांमुळे आमचा विश्वास उडाला आहे आणि आता आम्ही त्यामुळे आझाद मैदान सोडणार नाही. त्यातलं devendra fadnavis सुद्धा जबाबदार आहेत, कारण devendra fadnavis सरकार चालवत आहेत आणि त्या मराठ्यांचं मराठा द्वेषी असल्यासारखं वागतायत. एवढ्या इमानदार माणसाला जर हा माणूस एवढा छळत असेल आणि मराठा समाजाचा अंत पाहत असेल तर मराठा समाज त्यांना माफ करणार नाही, कदापिही माफ करणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं मराठ्यांना आरक्षण देणार, त्यावेळेस आपले सर्व मराठे मनोजदादांच्या आदेशानुसार माघारी गेले. आज eknath shinde साहेबांनी आपले ते जरी मराठी समाजाचे असले तरी त्यांनी आपली फसवणूक केली आहे, हे सर्व मराठी समाजाला माहिती आहे. आज आपण त्यांच्या एका शब्दावर आपण माघारी गेलो होतो आणि आज काय पाहतो आपण प्रत्यक्ष आपल्याला पुन्हा लढावं लागतंय, पुन्हा त्रास सहन करावा लागतोय आणि एवढा की पार आपल्याला मैदान सुद्धा भेटत नाहीये. त्यांनी हे गोष्ट क्लिअर करणं गरजेचं आहे की दोन हजार बावीस ला ते खोटं बोलले होते, राज्य सरकारच्या हातात निर्णय आहे हे दोन हजार बावीस ला बोलले होते फडणवीस.
फसवं आश्वासन दिलं आणि ते काय लक्षात आलं नाही. आता ती चूक लक्षात आल्यामुळं आम्ही काही जरी झालं तरी जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत माघारी जाणार नाही. मग जे काही घडलं तरी आम्ही माघारी हटणार नाही.
जसं ओबीसी प्रवर्गातले दिव्यांग आहेत ते ओबीसीचं सर्टिफिकेट लावून आणि दिव्यांगाचं सर्टिफिकेट लावून ते तिथं आरक्षणाचा फायदा घेतात. मग आम्ही जे ओपनमधले दिव्यांग आहेत त्यांनी कुठं जायचं? जर कुणबीचं प्रमाणपत्र असेल तर आम्हाला आम्हाला सुद्धा त्याचा प्रचंड फायदा होणार आहे असं मला नेहमी वाटतं. म्हणून आरक्षणाच्या लढ्यामध्ये जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही गेल्या सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून या ठिकाणी येतो.
हक्काचं आहे ते आरक्षण आम्हाला हवं आहे आणि ते आम्ही घेणार आहे. आणि आता जे तुम्ही सांगितलं तीन वाजेपर्यंत मराठ्यांना मुंबई सोडण्यास सांगितलेलं आहे, कुणी काही सांगू द्या, मनोज दादा जोपर्यंत सांगणार नाहीत मुंबई सोडा तोपर्यंत एकही मराठा मुंबईच्या बाहेर जाणार नाही. याच्या उलट मुंबईकडे खेड्यापाड्यातून हजारोच्या संख्येने मराठी यायला सुरुवात झालेली आहे.
त्यामुळे दादा जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत एकही मराठा मुंबई सोडणार नाही.
ती फडणवीस सोडलेली एक विलावळ आहे आपल्यासाठी, फक्त अफवासाठी आहे.
तिला पुरस्कार दिलेला आहे.
तिला पुरस्कार दिला आणि तिचं स्टेटमेंट अगोदर जो- दोन तासापूर्वी फडणवीसला भेटलेली आहे, ती गणपतीची आरती झाली आहे त्यांची. आणि दोन दोन तासानंतर ती मराठा बांधवांपाशी आल्यानंतर की बाबा त्यांनी घेरावलं, असं केलं, ते काहीतरी ही सगळे फेक बातम्या आहेत त्या. त्यामुळे त्यांनी पैसे देऊन हे केलेलं आहे. ही लवळा त्यांची सोडलेली.
आमच्याच असून आमच्याच विरोधात बोलतात. आम्ही त्यांना कधी माफ करत नाही. त्यांना शिक्षा होणार आणि मराठे त्यांना त्यांची जागा, लायकी, त्यांची साईज, त्यांची उंची दाखवल्याशिवाय राहणार नाही. मराठा, मराठा.
हा दोन हजार वीस ला हिंदू झालेला आहे. त्याच्या अगोदर कोणाचा होता एकदा विचारा त्याला, नेमका कोणाचा होता अगोदर? का आता लागला काय फडणवीसचं तळवे चाटायला?
तेव्हा का ही माझी नवी चप्पल आहे. ह्या का ह्या का हे नाही त्या. एक मराठा! मान.